नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आज अतिशय हुशार असे शेतकरी आपल्यासोबत आहेत. पवार भाऊ, काय नाव?
D R Pawar. हां, DR Pawar.
DR Pawar भाऊ आहेत आपल्यासोबत. आम्ही इथेच नाशिकमध्येच आहोत. पांढुर्ली गाव जे आहे सिन्नरच्या अलीकडेचे थोडंसं, बरोबर ना?
सिन्नरचं. हां,
सिन्नर जवळच आहे, पांढुर्ली गाव आहे. आणि हा त्यांचा 6 एकरचा पूर्ण प्लॉट आहे. एकदा फिरून दाखव दादा सगळं. हा 6 एकरचा प्लॉट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की बऱ्याचदा बऱ्याचशा
गल्लीला मार रे, ह्या गल्लीला मार, बरोबर मार इकडं, सरळ मार असं.
गोष्टी, महत्वाच्या गोष्टी आपल्याला याच्यात सांगायच्या आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याला आपण मिक्सअपमध्ये शेती जी म्हणतो आपण, म्हणजे त्याला कॉम्बिनेशनमध्ये म्हणतो, फळांचं कॉम्बिनेशन म्हणजे पेरूच्या सोबतच, म्हणजे तैवान पिंक पेरूचा प्लॉट आहे, त्याच्या सोबतच ड्रॅगन पण आहे.
बस आता इकडं. हां,
आणि ड्रॅगनचं पण त्यांचं काम अतिशय सुंदर ड्रॅगन असं त्यांचं झालंय. आता साधारणतः 2च महिन्यांचा प्लॉट आहे ड्रॅगनचा पण, पण ड्रॅगन पण अतिशय व्यवस्थित झालेलं आहे. तर नियोजनामध्ये आता बऱ्याचशा गोष्टी त्यांनी, त्यांची मेहनत व्यवस्थित आहे, त्यांची जिद्द खूप जबरदस्त आहे सगळं करण्याची, करता पण आहे, पण थोड्याशा काही गोष्टी आहेत त्या आता आपल्याला त्या करायच्या आहेत. भाऊ आपल्याला
ते तुमच्या माध्यमातून आम्ही करणार 100% ते. आणि तुमच्या माध्यमातून.
नक्कीच, कारण की त्यांना शब्द दिलाय आपल्याला, त्यांचं जे 6 एकरचं जे प्लॉट आहे, पहिलं उत्पादन आपल्याला कमीत कमी 25 ते 30 लाखाचं आपण घेणार आहे साधारणतः. आता आपण छाटणी सध्या करणार आहोत आणि छाटणी केल्यानंतर आता ह्या पेरूची पहिली छाटणी करणार आहोत. आणि पेरूची छाटणी केल्याच्या नंतर हा जानेवारी फेब्रुवारी, फेब्रुवारी ते मार्चच्या दरम्यान पेरू आपला येणार आहे मार्केटमध्ये, बरोबर.
येस येस. हां,
आणि त्यावेळेस जर आला तर रेट साधारणतः 30 रुपयापर्यंत, कमीत कमी आपण 25 ते 30 रुपये रेट पकडणार आहोत. आणि साधारणतः कमीत कमी 100 टन हा माल हा 100% राहणार आहे. जमीन जर तुम्ही बघितली तर ती सगळ्यात महत्वाचं आहे बघा. जमिनीच्या याच्यात आहे ना पूर्ण असं उताराची जमीन ही, बरोबर, माळरान पण आहे आणि उताराची जमीन जर असेल तर तुमचं नियोजन फक्त तुम्हाला करायचंय. कोणतेही जास्त रोग त्याच्यावरती येत नाहीत. सगळ्यात महत्वाचं मुळं जर जबरदस्त चालत असता निमॅटोडचा प्रॉब्लेम येत नाही. या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं होत असतात. ते तसं त्यांनी सगळं नियोजन केलेलं आहे. फक्त काही त्याला ज्या काही गोष्टी आहेत त्या पण आपण बघूया. एक मिनिट, नाही पॉज नाही करू.
पॉज कर थोडं.
आता याच्यात जे आहे पाहूया तुम्ही पण. आता यांनी जे केलेले बघा, अंतर जर तुम्ही बघितलं ना, या दोन लाईन्स मधलं अंतर जे आहेत, म्हणजे हे पोल टू पोल हे दोघांमधलं जे अंतर दिसतंय, या दोन पोल मधलं अंतर हे किती भाऊ?
18 फूट.
18 फुटाचं अंतर आहे, म्हणजे ड्रॅगनच्या पोलमधलं अंतर. बघा ड्रॅगन पण तुम्हाला एक जस्ट त्याचं दाखवतो, परत येऊ. हे बघा, हे ड्रॅगन एकदम जबरदस्त झालेलं. 2च महिन्यांचा प्लॉट आहे. माझे मी पण लावलेले आहेत, साधारणतः 1 महिना झाला आहे त्याला, पण 2 महिन्यांच्या याच्यात एकदम चांगलं ड्रॅगन असं झालंय. 18 फूट आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी सागाचंही इथं नियोजन केलेलं बघा. आता हे सागाचे झाडं पण आहे, म्हणजे साग बरोबर वरती वाढून जाता आणि ती सरळ स्टंप असतो सागाचा, त्याच्यामुळे त्याचाही प्रॉब्लेम येणार नाही, बरोबर. म्हणजे जी कॉम्बिनेशन शेती आपण जे म्हणतो तर तसं असं नियोजन आहे. फक्त आता विषय असा आहे, आता ह्या दोघांमध्ये पेरू आपण आहे, तर पेरूचं मधलं अंतर आता हे किती झालंय?
हे 9 फूट.
साधारणतः 9 फूट, म्हणजे जे 9 फूट असायला पाहिजे हे 9 फूट अंतर पेरूचं आहे. फक्त भाऊ आणि सगळ्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे, थोडंसं एकच गोष्ट थोडीशी अशी राहिली आहे, म्हणजे 18 फूट जे अंतर आहे ना, पेरू याच्या सेंटरला हवा होता सगळ्यात पहिले.
येस, हा, हे 2 फूट इकडं, हे 2 फूट इकडं करून झिगझॅग पद्धतीने केलं असतं, तिकडनं चालायला जागा राहिली असती.
हां, 2 फूट इकडे हां, चालायला जागा राहिली असती. हा एक फक्त पॉईंट आहे, तो भविष्यात त्याचा प्रॉब्लेम आपल्याला येणार आहे, तर करूया आपण त्याच्यावरती पण काहीतरी प्रयत्न करूया. आणि त्याच्यानंतर जर झाडं तुम्ही जर बघितले, रोपं एकदम छान, म्हणजे सगळ्या गोष्टी कॅनॉपी वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. फक्त थोडंसं काही गोष्टींचं नियोजन जर केलं, म्हणजे आता आपण याच्यावरती छाटणी घेणार आहोत. छाटणीचं नियोजन केल्यानंतर मग आंतरपीक घेताना मी भाऊंना सांगितलं, सध्या आंतरपीक घेताना भाऊ आंतरपिकाच्या बाबतीत सगळ्या शेतकऱ्यांना म्हणणं आहे आणि तुम्हाला माझं सांगणं आहे, आपलं काही गोष्टी मोहात न पडता, म्हणजे आता फ्लावरचं खालच्या प्लॉटमध्ये त्यांचं फ्लावरचं लागवड चालू आहे, फ्लावर कोबीची लागवड चालू आहे, पण फ्लावर आणि कोबीची लागवड बऱ्यापैकी त्यांच्या झाडाच्या जवळ ती लागवड झालेली आहे.
बरोबर.
तर जवळ लागवड न करता अंतर बऱ्यापैकी तुम्हाला ठेवायचं आहे. म्हणजे मेन आपला पेरू आहे, त्याच्यानंतर ड्रॅगन आहे, आणि यांना कोणताही डिस्टर्बन्स न होता त्या अंतरावरती असायला पाहिजे, तेवढं एक लक्षात असू द्या. म्हणजे आता याच्यात तुम्ही आंतरपीक काय घेतलेलं होतं?
ह्याच्यात मका घेतली होती, कांदा घेतली पहिले, त्याच्यानंतर मका घेतली.
मका घेतली, हां, कांदा आणि मका. आता कांद्यापर्यंत ठीक होतं, पण मका जी आहे, मका परत काय झालं, डॉमिनेटिंग झालं. डॉमिनेटिंग म्हणजे मका हां, मका जेव्हा वाढते, बरोबर ना, मका वाढल्यानंतर म्हणजे हे जे आहे 6 महिन्यांच्या मानाने खरं ग्रोथ खूप जास्त असायला पाहिजे होती, पण फक्त मका असल्यामुळे ना याची हाईट ही कमी राहिली आहे, बरोबर.
त्याची हाईट भरपूर होती.
म्हणजे हे बघा, ड्रॅगनचंच नियोजन एकदम व्यवस्थित झालंय, पेरूचंही नियोजन आता इथून पुढे आपण जसं मी जसं सांगेल तसं 100% तसंच झालं व्हायला पाहिजे. हे बघा,
तर नाही, तुम्ही सांगणार त्याप्रमाणे करणार आपण, 100% तसंच करणार आता. म्हणून तुम्हाला प्रयत्न करून कॉलवर कॉल, कॉलवर कॉल, तुमचा 8 दिवसापासून डोकं खाऊन तुम्हाला इकडे आणण्याचं कारण तेवढंच आहे की आपल्याला सक्सेस करायचे ते.
कारण की मला आता असं मला एक थोडं वाईट वाटतंय, थोडं लवकर लागवडीच्या काळात जर असतो ना तर हे हा असा जबरदस्त हे झालेला असं, म्हणजे आपल्याला भविष्यात काय होणार आहे, हा भविष्यात काय होणार आहे, कारण की हा जर ड्रॅगन जो आहे ना भाऊ, ड्रॅगनचं इथपर्यंत तर ड्रॅगन येणार आहे आणि त्यावेळेस.
नाही, तुमचा वेळ हा हा, काहीतरी फेरबदल असतात त्याच्यात.